आज रात्री महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यात पाऊस घालणार धुमाकूळ, हवामान खात्याचा महत्त्वाचा अलर्ट. राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. गेल्या तीन चार दिवसापासून राज्याच्या कानाकोपऱ्यात पावसाने हजेरी लावली आहे. अशातच आज रात्री राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार राज्यात आज रात्री कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागाकडून आलेल्या माहितीनुसार आज रात्री राज्यातील नंदुरबार, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, पुणे आणि सातारा जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता असून ठाणे, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असून धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे.